ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगावच्या सरिता कांबळे सावित्रीची लेक आदर्श नारीरत्न पुरस्काराने सन्मानित. बोरगाव तालुका निपाणी येथील आंबेडकर नगरमधील श्रीमती सरिता उर्फ बेबुताई जयपाल कांबळे यांना नुकताच सावित्रीची लेक आदर्श नारीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कृष्णा हॉल, नांदणी रोड, जयसिंगपूर या ठिकाणी सावित्रीच्या लेकी महिलांचे आपलं मासिक यांच्या वतीनं या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर पद्मजा खटावकर या होत्या.
पुरस्कारप्राप्त सरिता कांबळे या कर्नाटकातील बोरगाव तालुका निपाणी येथील जयपाल संतराम कांबळे यांच्याशी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी विवाहबद्ध झाल्या. संसार सुरू होऊन अवघे चार वर्ष झाली असतानाच पतीचे एकोणीसशे एक्क्याण्णव साली निधन झाले. घरचा हक्काचा माणूस अचानक निधन पावल्याने संसाराचा रथ कसा हाताळायचा या विचाराने श्रीमती सरिता कांबळे यांनी पुनर्विवाह न करता सासर हेच माहेर ही जबाबदारी समजून इचलकरंजी येथील न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी येथे पतीच्या नोकरीच्या जागेवर नोकरी करत आहेत. आज गेली एकतीस वर्ष त्या इचलकरंजीमध्ये इन्शुरन्स कंपनीमध्ये कार्यरत आहेत. प्रसंगी नोकरी करत प्रमोशन देखील झाले होते, परंतु जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून सबस्टॉप या पदावर त्या नोकरी करत आहेत. श्रीमती सरिता कांबळे यांच्या कार्याची दखल घेऊन सावित्रीच्या लेखी मासिकाचे संपादक संजय सुतार यांनी सावित्रीची लेक आदर्श नारीरत्न पुरस्काराने कांबळे यांना सन्मानित केलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, डिजिटल मीडियाचे संपादक राजा माने, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार, प्रसिद्ध गझलकार प्रसाद कुलकर्णी, वक्ते डॉक्टर अजय मस्के, संपादक संजय सुतार यांच्यासह पुरस्कार कमिटीचे कार्यकर्ते, मान्यवर, पुरस्कारप्राप्त महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.